पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाने मैदानी क्रीडा स्पर्धेत चमकदार कामगिरी करत तब्बल चार पदकांची कमाई केली आहे. नांदेड येथील स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठात सुरू असलेल्या स्पर्धेत सोलापूरच्या धावपटूंनी शुक्रवारचा दिवस अक्षरशः गाजवला. धावण्याच्या शर्यतीत संगमेश्वर महाविद्यालयाच्या विनीत दिनकरने दहा पूर्णांक सहासष्ट सेकंदात सुवर्णपदकाची कमाई करत वेगवान धावपटूचा मान मिळवला. त्याच शर्यतीत दयानंद महाविद्यालयाच्या हर्ष राऊतने दहा पूर्णांक ब्याऐंशी सेकंदात रौप्य पदक पटकावले. उंच उडीमध्ये सांगोला महाविद्यालयाच्या सुजाता बाबरने एक पूर्णांक पंचावन्न मीटर उडी मारत सुवर्णपदक जिंकले. गतवर्षी रौप्यावर समाधान मानावं लागलं होतं, मात्र यंदा तिने शानदार पुनरागमन केले. तर पंधराशे मीटर धावण्याच्या स्पर्धेत छत्रपती शिवाजी रात्र महाविद्यालयाच्या दाजी हुबाळेने कांस्य पदकाची कमाई केली. त्यांनी ही शर्यत चार मिनिटात पूर्ण केली.